रामकृष्ण हरी, जय जय विठू माऊली. श्री दत्तगुरूंचे सुंदर असे गीत. गाणगापुरी दैवत माझे दत्त दिगंबर गुरु. गाणगापुरी दैवत माझे दत्त दिगंबर गुरु. दिगंबरा दिगंबरा भजन करा हो सुरू. दिगंबरा दिगंबरा भजन करा हो सुरू. भक्त भो दिगंबरा दिगंबरा भजन करा हो सुरू. भक्त हो दिगंबरा दिगंबरा भजन करा हो सुरू. मृदुंग विना टाळन चिपळा, मृदुंग विना टाळन चिपळा, गाती एकच नाम, गाती एकच नाम. कृष्णा काठी औदुंबर तटी, कृष्णा काठी औदुंबर तटी, गवसे सद्गुरुधाम, गवसे सद्गुरुधाम. त्या धामाचा त्या नामाचा ध्यास भक्त हो धरू. त्या धामाचा त्या नामाचा ध्यास भक्त हो धरू. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. ब्रह्म विष्णू महेश्वराचे सगुण रूप या हृदयी. ब्रह्म विष्णू महेश्वराचे सगुण रूप या हृदयी. मनी दाटल्या परमानंदा कुठली सीमा नाही. सगुण रूप या हृदयी मनी दाटल्या परमानंदा कुठली सीमा नाही. आत्म्याची गुरुमाया भेटली भाग्यवान लेकरू. आत्म्याची गुरुमाया भेटली भाग्यवान लेकरू. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मंगल पावन गंगापुरी लोचन हे तोषले. मंगल पावन गंगापुरी लोचन हे तोषले. याची द्याही याची डोळा दत्तगुरु पाहिले. याची देही याची डोळा दत्तगुरु पाहिले. गुरुतेजाची मंत्र मोहिनी, गुरुतेजाची मंत्र मोहिनी, चला लोचनी भरू दिगंबरा दिगंबरा. चला लोचनी भरू दिगंबरा दिगंबरा. श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा. गाणगापुरी दैवत माझे दत्त दिगंबर गुरु. गाणगापुरी दैवत माझे दत्त दिगंबर गुरु. दिगंबरा दिगंबरा भजन करा हो सुरू. दिगंबरा दिगंबरा भजन करा हो सुरू. भक्त हो दिगंबरा दिगंबरा भजन करा हो सुरू. भक्त हो दिगंबरा दिगंबरा भजन करा हो सुरू. धन्यवाद.